स्वातंत्र्यपूर्व काळात या देशाच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढणारे अनेक क्रांतिकारक होऊन गेले. मात्र ज्यांच्या नावानेच इंग्रज सत्तेला घाम फुटेल असे जहाल क्रांतिकारक म्हणजे बाळ गंगाधर टिळक. तसे टिळक आपल्या सर्वांनाच माहिती आहेत. अगदी लहानपणी शाळेतल्या पाठ्यपुस्तकापासून त्यांचे अनेक किस्से आपण ऐकलेत, वाचलेत. काही काहींनी तर पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला प्रभात फेरीमध्ये टिळकांची वेशभूषा करून स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा सुद्धा केली असेल. मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफलं उचलणार नाही. परमेश्वर जर अस्पृश्यता मानत असेल तर मी त्या परमेश्वराला मानत नाही. अशा जहाल, कणखर आणि ठाम विचारांचे टिळक आपल्या सर्वांनाच माहिती आहेत. पण या टिळकांचे शेवटचे दिवस कसे होते, नेमकं काय घडलं होतं तेव्हा, काय कारणं होती टिळकांच्या मृत्यूची, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. लोकमान्य टिळकांनी ताई महाराज प्रकरण संपवण्यासाठी बारा जुलैला पुणे सोडलं आणि ते मुंबईला गेले. तो त्यांचा शेवटचा रेल्वे प्रवास. पुण्याहून निघताना त्यांच्या अंगात कणकण होती, पण त्यांनी दरवेळीप्रमाणे त्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते बारा जुलैला सरदार गृहात आले. ठरल्याप्रमाणे चौदा जुलैला अर्जाची मुंबई हायकोर्टात सुनावणी झाली. आधीच प्रकृती बरी नसल्याने कामाचा ताण आणि प्रवासाचा त्रास त्यांना मानवला नाही. निकालाच्या आदल्या दिवशी म्हणजे वीस जुलैला टिळकांचा ताप वाढला. चमनलाल यांच्या गाडीत सुमारे दोन तास त्यांनी गांधीच्या असहकार आणि भारतीय मजूर परिषदेच्या चळवळीवर चर्चा केली. एकवीस जुलैला मुंबई हायकोर्टाने टिळकांच्या बाजूने निकाल दिला. ते यशस्वी झाले. टिळकांनी निकाल ऐकला होता, पण निकालाची लेखी प्रत त्यांच्या हातात आली नव्हती. ती प्रत काही दिवसांनी त्यांना मिळाली, पण आजारपण वाढल्यामुळे त्यांना ती वाचता आली नाही. कालांतराने त्यांची फुफ्फुसे सुजली, कोटा फुगला, उचकी सुरू झाली. डॉक्टरांनी ताबडतोब औषध देऊन उचकी बंद केली, पण वात बळावला आणि ताप एकशे चार डिग्रीपर्यंत वाढला. पहिले मलेरिया, नंतर न्यूमोनिया आणि शेवटी शक्तिक्षय अशी टिळकांच्या आजाराची स्थिती डॉक्टरांनी सांगितली. पण अचानक घाम आल्याने डॉक्टरांना आजार बरा होण्याची चिन्ह दिसू लागली. अठ्ठावीस जुलैला आजार आणखी बळावला आणि दिवसातून काही काळ शुद्ध सारखी हरपू लागली. त्यामुळे त्यांना भेटायला येणाऱ्या काही लोकांना तर ते ओळखत सुद्धा नव्हते. त्यांची अवस्था बघून डॉक्टरही साशंक झाले. नातेवाईकांना बोलवण्यात आलं. टिळकांच्या तब्येतीविषयी महात्मा गांधी, मोहम्मद अली जिना यांच्याकडून सतत विचारणा होऊ लागली. टिळक आजारी असल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि त्यांना भेटण्यासाठी देशभरातील जनता मुंबईत येऊ लागली. जनतेत चिंतेचं वातावरण असल्याने रस्त्यावरचा जमाव त्यांना भेटण्यासाठी काही हटत नव्हता. मुंबईच्या दैनिकांमधून रोज टिळकांच्या आजारपणाविषयी ताजी बातमी देण्यात येत होती. दिनांक एकोणतीस जुलैला त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्याच दिवशी सगळं संपायचं, पण डॉक्टरांच्या अथक उपाययोजनांमुळे दिवस निभावला. मुंबईतले सर्व डॉक्टर प्रयत्नांची शर्त करत होते.
टिळकांच्या शय्येजवळ तज्ज्ञ माणसांचा जागता पहारा होता. दिनांक एकतीस जुलैला त्यांची नाडी क्षीण झाली, पण चालू होती. त्यांना श्वास घेणं जड होऊ लागलं होतं. रात्री नऊ वाजता त्यांना श्वास लागला. दिनांक एक ऑगस्टच्या मध्यरात्री म्हणजे जवळजवळ बारा चाळीसला टिळकांची प्राणज्योत मालवली. तो दिवस होता आषाढ कृष्ण प्रतिपदा. लोकमान्यांचं पार्थिव पलंगावरून उचलून खाली ठेवण्यात आलं. पहाटेपर्यंत ही बातमी मुंबईत पसरली. ताबडतोब नाटक, सिनेमे आदी मनोरंजनाचे कार्यक्रम थांबवण्यात आले. पहाटेपासूनच टिळकांच्या अंत्यदर्शनासाठी गर्दी लोटली होती. लक्षावधी लोक भक्तिभावाने टिळकांचं अखेरचं दर्शन घेत होते. लोकांच्या इच्छेप्रमाणे भरवस्तीच्या भागातून किंचित लांबच्या मार्गाने स्मशानयात्रा काढायचा मार्ग पोलीस कमिशनर यांनी ठरवून दिला. पण इतका मोठा जनसमुदाय लोटला असताना स्थानिक सोनापूर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करणे शक्यच नव्हते. म्हणून चौपाटीच्या वाळवंटात टिळकांच्या अंत्यसंस्काराला सरकारने परवानगी दिली. पुण्यात ही बातमी समजताच रेल्वे अधिकाऱ्यांनी एक स्पेशल ट्रेन पुण्यावरून मुंबईला सोडली. दुपारी दीड वाजता सरदार गृह येथून चौपाटीसाठी स्मशानयात्रा सुरू झाली. घराघरांच्या छपरांवरून टिळकांच्या पार्थिव देहावर पुष्पवृष्टी होत होती. त्या दिवशी पावसाचा विशेष जोर होता, पण त्यामुळे अंगावरच्या भिजलेल्या कपड्यांकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. अंत्ययात्रा मुंगीच्या पावलांनी पुढे सरकत होती. अंत्ययात्रेत समयोचित टाळ भजने अखंड चालू होती. Lokmanya Tilak यांच्या अंत्ययात्रेला महात्मा गांधी, मौलाना शौकत अली, जवाहरलाल नेहरू, लाला लजपतराय असे अनेक दिग्गज नेते आळीपाळीने खांदा देत होते. चौपाटीवर पोहोचल्यावर चंदन काष्टाचे सरण रचण्यात आले. सारे धार्मिक संस्कार झाले, प्रमुख पुढाऱ्यांची भाषणं झाली आणि संध्याकाळी सहा वाजता सूर्यास्ताला टिळकांच्या पार्थिव देहाला अग्नी देण्यात आला आणि कालांतराने त्याच जागी लोकमान्यांचा पुतळा उभारला गेला. असं म्हणतात की माणसाची खरी श्रीमंती त्याच्या अंत्ययात्रेत दिसते आणि टिळकांचं शेवटचं दर्शन घ्यायला जमलेला लाखोंचा जनसमुदाय बघून tilak हे श्रीमंत क्रांतिकारक नेते होते असंच म्हणावं लागेल. अशा या युगपुरुषाला Satte pe Sattaकडून शतशः नमन.